नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज पाहणार आहे नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या घरी कशा करायच्या ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पहा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे ज्वारी घेतलेली आहे, लाह्याची ज्वारी पण मिळते, पण अगदी साधी ज्वारी घेतलेली आहे. तर याला स्वच्छ करून घ्यायचे. आता हे साफ करून घेतलेली आहे. गॅसवरती गरम पाणी करायचे. गरम पाण्यामध्ये एक 5-10 मिनिट ज्वारी झाकून ठेवायची. तर अशा पद्धतीत झाकायचं. त्यानंतर पूर्ण त्यातलं पाणी काढून घ्यायचं. तर पूर्ण ज्वारी कोरडी करून घ्यायची. सुती कापडामध्ये ज्वारी पुसून घ्यायची. तर अशा पद्धतीत कोरडी केल्यामुळे ज्वारीतलं पाणी निघून जातं आणि लवकर कोरडी होते. तर आता इथे सुकलेली आहे, तुम्ही पाहू शकताय एकदम कोरडी झालेली आहे, त्यातलं पाणी निघून गेलेलं आहे. तर अशा कोरड्या ज्वारीचा लाह्या खूप छान होतात. तर एका पॅनमध्ये एक मूठभर ज्वारी घेऊन चमच्याने हलवायचं. ज्वारी पूर्णपणे कोरडी झाल्यामुळं त्याच्या लाह्या पण लवकर होतात. आता इथे पाहू शकताय सगळी ज्वारी अशी फुटत आहे. झाकण ठेवणं गरजेचं आहे कारण लाह्या उडतात. तर या पद्धतीत लाह्या तयार झालेल्या आहेत आपल्या.
नागपंचमीच्या सणासाठी या लाह्या घरच्या घरी तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर पावसाळ्यामध्ये खायला पण खूप पौष्टिक आहे. तर या नागपंचमीच्या दिवशी तुम्ही नक्की करा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि सर्वात महत्त्वाचे आनंदी राहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.